अखिल भारतीय किसान महासंघाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यांसह आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांचा पीक विमा यासह अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना अद्यापही मदत मिळालेली नाही. याचबरोबर शेतीमालाला योग्य भाव मिळावा यासह विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. या आंदोलनात जिल्ह्यातील मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी झाले होते. काय आहेत आंदोलनकर्त्यांच्या मागण्या, व्हिडिओमध्ये पाहूत.
अखिल भारतीय किसान सभेचा इन्कलाब, इन्कलाब. महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी 9 तारखेपासून शेतकऱ्याच्या विविध प्रश्नावरती धरणे आंदोलनाचं आयोजन केले आणि धरणे आंदोलन या ठिकाणी चालू आहे. आज धरणे आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. कारण किसान सभेचं खरंच त्यांच्या कार्यकर्त्यांचं, महिला वर्गांचं कौतुक करावं वाटतंय. ते भरल्या सणामध्ये देखील सुद्धा महिला माता भगिनी, सर्व माझे शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपल्या मतदारसंघाचे किसान सभेचे अध्यक्ष कॉम्रेड राजेजी बुरांडे यांच्या नेतृत्वाखाली खूप मोठ्या प्रमाणावरती धरणे आंदोलन या ठिकाणी चालू आहे. मला वाटतं काल परवाच कृषी मंत्र्याबरोबर चर्चा झाली त्या विविध मागण्यावरती, पण या कृषी मंत्र्यानं कुठलाच मार्ग न काढता तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं. आम्हाला खूप मोठ्या अपेक्षा होत्या. बीड जिल्ह्याचा कृषी मंत्री या नात्यानं त्या शेतकरी बांधवावरती, माता भगिनीवरती धरण्यासाठी बसण्याची वेळ येणार नाही आणि कुठला तरी मार्ग तात्काळ निघेल. पण ह्या कृषी मंत्र्यानं मात्र सर्व शेतकरी बांधवांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलं. अशा कृषी मंत्र्याचा, लबाड कृषी मंत्र्याचा मी आधी जाहीर निषेध करतो. आणि शेतकरी भावांनो, एक ध्यानात ठेवा, हा लढा घराघरापर्यंत पोहोचला पाहिजे. जसे की आज आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे, तशाच प्रमाणामध्ये आपला तरुण भाऊ सुद्धा, तरुण बांधव देखील सुद्धा या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात उतरलं पाहिजे, लक्षात ठेवा. अतिशय महत्वाचा हा प्रश्न आहे. तरुणांनी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी सहभागी हो, कारण जवळपास 80 ते 95% हा समाज शेतकरी बांधव शेतीवरती उपजीविका भागवतो. म्हणून तरुण भावांना माझी विनंती आहे, आपण या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त संख्येनं सहभागी व्हावं, जेणेकरून की आपल्या मागण्या मान्य मान्य करून घेण्यासाठी शासनावरती दडपण आणलं गेलं पाहिजे, शासनानं मिळलं पाहिजे, लक्षात ठेवा. आणि साध्या साध्या मागण्या तो काय एवढ्या मोठ्या मागण्या देखील नाहीत. पीक विमा वितरण पारदर्शकता करण्यासाठी 2023 खरीप पीक, रब्बी पीक विमा वितरण याद्या प्रकाशित करा. फक्त याद्या मागितल्या, प्रकाशित करायच्या फक्त, बाकी काय तर सर्वसाधारण मागण्या आहेत. कापूस, सोयाबीन आणि पिकाच्या पडलेल्या भावामुळे शेतकऱ्यांना घोषित केलेले मदतीसाठी ई ई ई पीक पाहणी अट रद्द करून कुठल्याही अटी शर्तीशिवाय दोन्हीही पिकासाठी प्रत्येकी 3-3 हेक्टर मर्यादित मुदत देण्यात यावी. तर सर्वसाधारण मागण्या त्यांच्याच या घोषणा केलेल्या मागण्या आहेत. अतिवृष्टी नुकसान झालेल्या जिल्ह्यातील महसूल मंडळातील सर्व शेतकऱ्यांना ND
कृषी मंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. लक्ष्मीच्या सणा दिवशी शेतकऱ्याच्या खरी लक्ष्मीला दारात बसवणारा सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. लक्ष्मीच्या सणा दिवशी शेतकऱ्याच्या खरी लक्ष्मीला दारात बसवणारा सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अनुदान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पीक विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. अनुदान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पीक विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा.
अरे बिगारी सरकारचं करायचं काय? अरे लबाड कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकावर पाय.
किसान सभा हम सब.